आज जी बैठक आता 2 वाजता ती होणार, त्या बैठकीमध्ये अमितभाई काय बोलणार किंवा काय आढावा घेणार अजून याची कोणालाही सूचनाही नाही आणि अजून काय होतील ते आम्हाला पूर्वकल्पना पण नाही, पण अमितभाई संवाद साधणार.
केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे चाणक्य मानले जाणारे Amit Shah आज Nagpur दौऱ्यावर आहे आणि विदर्भातील सर्व 62 मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत ते चर्चा करणार आहे. आपल्यासोबत भाजपचे शहर अध्यक्ष जितेंद्र कुकडे आहेत. भाऊ, किती वाजता Amit Shah येणार आहे आणि कशा पद्धतीचा हा संपूर्ण दौरा आहे? तुम्ही संवाद दौरा याला शब्द देत आहेत, कसा आढावा ते घेणार आहे?
ह्यामध्ये सकाळीच अमितभाई येणार आहेत, पण 2 वाजता सुरेश भट सभागृहामध्ये विदर्भातल्या 62 विधानसभेचे सर्व प्रमुख आमदार, माजी आमदार, अध्यक्ष, निवडणूक संयोजक, मंडळ विधानसभा भाजप प्रभारी, त्याच्यानंतर उपाध्यक्ष, जे प्रमुख उपाध्यक्ष आहेत ते, असा एक आमचा क्रायटेरिया ठरला आहे. जे अपेक्षित लोक आहेत त्यांनाच त्या बैठकीमध्ये प्रवेश आहे, म्हणजे त्या बैठकीत ते आमंत्रित आहे, अन्यथा दुसरा कोणी नाही. पण एक संवाद आहे, कार्यकर्त्यांशी संवाद साधणार, कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन उत्साह निर्माण करणार आणि आमची बूथ व्हेरिफिकेशन झालं की नाही, बूथ मतदार यादीची चाचपणी झाली की नाही, यावर पूर्ण मार्गदर्शन माननीय अमितभाई करणार.
म्हणजे एका प्रकारे विदर्भातील संघटनेचा आढावा ते उद्या घेणार आहे.
बिलकुल बिलकुल, ते 100% आढावाही घेतील, पण कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून संवाद करून नंतर आढावा घेतील.
2 महिन्यावर विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, कुठंतरी भाजपच्या निवडणूक तयारीच्या अनुषंगाने हा दौरा विशेष ठरतोय?
नाही, हा निवडणुकीचा दौरा नाही आहे, हा संघटनात्मक दौरा आहे. आणि अमितभाई जेव्हा अध्यक्ष पण होते तेव्हा प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक गावात त्यांचा संपर्क असायचा, दौरा व्हायचा. त्याच अनुषंगाने निवडणूक तर हा नंतरचा प्रश्न आहे, पण कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन उत्साह, एक चैतन्य निर्माण करण्यासाठी आणि निर्माण करून मग कामाला लागतील ह्या पद्धतीने माननीय अमितभाई Nagpur आत येणार आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधणार.
लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही उणीवा राहिलेल्या होत्या त्या दुरुस्त करून, कारण गेल्या काही दिवसामध्ये सूचना तशा आलेल्या होत्या, अनेक ठिकाणी बूथ स्तरावरचे जे पदाधिकारी आहे किंवा ती जी पूर्ण यंत्रणा आहे ती रद्द करण्यात आली होती, आता नव्याने आखणी केली जात आहे.
नव्याने हा 2 मंडळातले बूथ संरचना आम्ही बरखास्त केल्या होत्या, पण आता त्याच्यावर नव्याने बूथ अध्यक्ष निर्माण केले आहेत. नवीन बूथ, ज्या बूथमध्ये चांगला काम आहे तो बूथ अध्यक्ष ठेवला आहे, पण ज्या बूथ अध्यक्षांनी म्हटलं असेल की बा मी काही कारणास्तव काम नाही करू शकत, तर तिथे आम्ही नवीन बूथ तयार केला आहे, नवीन बूथ रचना तयार केली आहे. सर्व 6च्या 6 विधानसभेच्या बूथ संरचना आमच्या तयार झालेल्या आहेत, पण याचा तो आढावा घेतील वगैरे आम्हाला माहीत नाही. पण आज जी बैठक आता 2 वाजता ती होणार, त्या बैठकीमध्ये अमितभाई काय बोलणार किंवा काय आढावा घेणार अजून याची कोणालाही सूचनाही नाही आणि अजून काय होतील ते आम्हाला पूर्वकल्पना पण नाही, पण अमितभाई संवाद साधणार.
साधारणपणे विदर्भातून किती पदाधिकारी या बैठकीसाठी येत आहेत?
साधारण 1500 पदाधिकारी 62 विधानसभेतून निवडणूक प्रमुख, निवडणूक संयोजक, मंडळ अध्यक्ष, आमदार, माजी आमदार, अध्यक्ष, माजी अध्यक्ष असे करून साधारणतः 1500 पदाधिकारी उपस्थित राहतील प्रमुख.
तर Amit Shah यांचा Nagpur आत दौरा होत आहे आणि Nagpur नंतर संभाजीनगर आणि त्यानंतर नाशिक असं महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागामध्ये अशाच पद्धतीने Amit Shah कार्यकर्त्यांशी संवाद करणार आहे आणि त्याची सुरुवात जी आहे ती Nagpur आतून होत आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.